अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की पिक विमा तर येणारच आहे, पण त्यासोबत तुम्हाला अजून माहीत नव्हतं की कोणत्या पिकाला किती मिळणार आहे व कोणत्या जिल्ह्यांमध्ये सरसकट पीक म्हणजे की समजा पिकांना पिक विमा मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना मिळणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की पंचवीस टक्के अग्रिम पिक विमा क आपले कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी जाहीर केला होता आणि ते मंजूरही झाला. आता त्यानंतर काय झालं तर त्यानंतर झाली विधानसभा निवडणुकीची धमाकूळ. तर त्या धमाकुळीमध्ये कोणी पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याकडे कोणी पाहिले पण नाही. त्या न पाहण्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप पैसे पडले नाही, नाहीतर अद्याप खात्यांवर पैसे पडले असते. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एक माहिती म्हणजे की हा पीक विमा काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे की थोडाफार प्रमाणात म्हणजे की शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेला आहे. कमीत कमी पाच ते दहा टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेले आहेत आणि काही पडले नाही, तर त्यांचे कारण काय ते पण पाहून घेऊया. पण त्याच्या आधी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल की आपण पीक विमा क्लेम केली तेव्हापासून तर आजच्या तारखेला आपल्याला सतत चिंता होती की पैसे कधी पडतात, किती पडतात आणि केव्हा पडतात, हे असे बरेचसे प्रश्न तुमच्या मनात खेळंबत होते. त्यानंतर तुम्हाला एक डबल एक चिंता होती की आपण पीक विमा बराबर भरलाय का नाही, त्यानंतर पीक विमा भरल्यानंतर आपण पीक क्लेम केली का नाही, त्यानंतर पीक क्लेम केल्यानंतर आपण पीक पाहणी केली का नाही, आणि हे समजे जे प्रश्न आहेत ते या व्हिडिओमध्ये सोडविणार आहे तुमची. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ जास्त स्किप करू नका. आपणास माहीत असेल की पीक विमा हा आपल्याला खरं तर पंच पंच्याहत्तर टक्के मिळायला पाहिजे होता, तरी पण आपल्याला प पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळालेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, असे काही जिल्हे आहेत की त्यांना म्हणजे की समजा पिकांना पीक विमा मिळणार आहे आणि बाकीचे असे काही जिल्हे आहेत की त्यांना फक्त सोयाबीन, कापूस या दोन्हीच पिकाला पीक विमा मिळणार आहेत. आता पाहून घेऊया कोणकोणते आहेत आणि कसे आहेत. पण त्याआधी मित्रांनो, चौतीसला चौतीस जिल्ह्यामध्ये अग्रिम पीक विमा हा म्हणजे की मिळणार आहे. म्हणजे आता सोयाबीनला किती पीक विमा मिळणार आहे तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला बारा हजार पाचशे रुपये असा पीक विमा म्हणजे की मिळेल अशी सांगितलं गेलेलं आहे. तर तुम्हाला आता किती मिळते आता हे तर मिळाल्यानंतर तुम्ही सांगणार, पण आता सध्या तुम्हाला बारा हजार पाचशे रुपयेपर्यंत जास्तीत जास्त पीक विमा मिळू शकते हेक्टरी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपल्या कापसासाठी कापसासाठी सतरा हजार पाचशे रुपये असा पीक विमा मंजूर झालेला आहे. म्हणजेच की हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये. तर आपल्याला दोन हेक्टर जर कापूस असला तर दोन हेक्टरची मिळणार, तीन हेक्टर असला तर. पण मित्रांनो, तीन हेक्टरपर्यंत केले पण अद्याप ती सूचना आलेली नाही की शेतकऱ्यांचे तीन हेक्टरपर्यंत पीक विमा हा मंजूर झाला असं सूचना आली नाही. पण दोन हेक्टरमध्ये पहिलेच शेतकरी पात्र आहेत, त्यांना हा दोन हेक्टरपर्यंत कापसाचा किंवा सोयाबीनचा मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो, नांदेड असो, परभणी असो, हिंगोली असो किंवा धाराशिव असो, असे काही जिल्हे आहेत की त्यांना म्हणजे की सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, उडीद असो, मूग असो, या पिकांचा बी इतर पिकांचा बी पीक विमा मंजूर झाला. कारण की सुरुवातीलाच या जिल्ह्यातून खूप जास्त क्लेम आले आणि या जिल्ह्यात खूपच जास्त नुकसान भरपाई म्हणजे की नुकसान खूपच जास्त झालं होतं, प्रत्येक घरी नुकसान झालं होतं. त्यामुळे शासनाने असे केले की या काही पाच सहा जिल्ह्यामध्ये खूप जास्त नुकसान झाल्यामुळे यांना सरसकटच म्हणजे की पीक विमा आणि यांना पी पीक विमा तर मिळणारच आहे सरसकट, त्यानंतर नुकसान भरपाई म्हणजे की दोन्ही पण बराबर. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता काही काही शेतकरी म्हणत आहेत की हेक्टरी किती मिळणार, तर समजा मित्रांनो सोयाबीन, कापूस, तूर हे धरून जर तुम्हाला जास्तीत जास्त बत्तीस हजार रुपयेपर्यंत मिळणार आहे. काही यूट्यूबर आहेत मित्रांनो की ते डायरेक्ट सांगायत की सोयाबीनला तुम्हाला बत्तीस हजार रुपये हेक्टरी पीक विमा मिळणार आहे. तर तसं नाही मित्रांनो, तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर किंवा इतर पिकं हे धरून तुम्हाला हेक्टरी बत्तीस हजार रुपये मिळू शकतात असे त्याचे म्हणणे असेल, पण ते दुसरं दाखवित आहेत. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला बी तुमच्या खात्यावर विमा पडून जाईल. पण त्यासाठी जर तुम्ही तुमचे खातेला आधार कार्ड अपडेट नसताना तर ते अपडेट करून घ्या, कारण की ज्या ज्या आधार कार्डावर पैसे पडणार आहेत, ज्या खात्याला आधार कार्ड अपडेट आहे त्या खात्यामध्ये पैसे जाऊन पडू शकतात. त्यामुळे डबल तुमची धामाकूळ होऊ नये म्हणून आताच आपले आधार card E K Y C केलेली नसली तर करून घ्या, नाहीतर तुमचे पैसे दुसऱ्या खात्यावर पडतात आणि पाहता दुसऱ्यावर. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पण ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा.